उपस्थित भगिनींनो आणि बंधूंनो, मंडल दिवसाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मनोगत मांडायचे.
आजच्या दिवशी मंडल आयोगाची भूमिका आपल्या देशामध्ये स्वीकारल्या गेली आणि काही राज्यांमध्ये त्याची स्वीकृती झाली. महाराष्ट्रामध्ये याची सुद्धा स्वीकृती झाली, पण पूर्ण काही शिफारसी यातल्या लागू झाल्या नाही. मंडल आयोगाचा जो स्वीकार आहे तो बऱ्याच संघर्षानंतर नव्वदमध्ये स्वीकारल्या गेलं. पण हा संघर्ष जर आपण बघितला तर तो पुणे करारापासून आहे आणि पुन्हा पुणे करारापासून आपण जर हा संघर्ष बघतो तर तो विचारधारेचा संघर्ष आहे असं आपल्याला दिसून येतं. पुणे कराराच्या आधी जेव्हा महात्मा फुल्यांनी किंवा शाहू महाराजांनी अशा काही सवलती देण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेसच्या जे काही पुरोगामी म्हणणारी मंडळी होती, मग ते टिळक असतील किंवा रानडे असतील, यांनी सगळ्यांनी त्याचा विरोध केलेला आपल्याला दिसतो. आणि या विचारधारेला मानणारी आजही काही मंडळी सत्तेमध्ये आहे, ती या आरक्षणाला विरोध करताना आपल्याला दिसते. जे सत्ता पक्ष स्वतःहून विरोध करू शकत नाही ते न्यायालयाच्या माध्यमातून याचा विरोध करताना आपल्याला दिसतात. बंधूंनो, शेजारच्या आपल्या बांगलादेशमध्ये आरक्षणाला विरोध झाला आणि बांगलादेशची काय परिस्थिती झाली हे आज आपल्या सगळ्या समोर आहे. इथल्या फडणवीसांनी लक्षात ठेवलं पाहिजे की जर तुम्ही आरक्षणाला हात घातला तर तुम्हाला देशच नाही, तुमचं प्रधानपत्र नाही, तर तुम्हाला देश सुद्धा सोडून जावं लागतं. हे बांगलादेशचं तत्कालीन उदाहरण आहे. मित्र हो, ते आपल्याला सांगतायत की धर्म खतरे में है. मित्रो, धर्म नाही, आरक्षण खतरेमध्ये आहे. S C, S T, O B C हे एकमेकांच्या सोबत जर लढलेत, एकमेकांना साथ जर देत लढलेत तर आपण सत्तेमध्ये आहोत, ज्याचे अगुवाई बाळासाहेब आंबेडकर करतायत. आपण हे समजलं नाही तर नेहमीच आपण सडकेवर राहू, याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणून जे सुप्रीम कोर्ट आपल्याला सांगताय की आरक्षणाच्या संदर्भामध्ये वर्गीकरण झालं पाहिजे, जे सात बेंच जज आपल्याला सांगताय की वर्गीकरण झालं पाहिजे, याच्या पूर्वीच मंडल केसच्या नऊ बेंचच्या जजनी सांगितलं की वर्गीकरण शेड्यूल कास्ट शेड्यूलसाठी नाही, अनुसूचित जाती जमातीसाठी वर्गीकरण नाही. तरी सुद्धा या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश आपल्याच न्यायालयाचा प्रेसिडेंट बाजूला सारत वर्गीकरण झालं पाहिजे असा सल्ला देत आहेत. मित्र हो, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये ओबीसी मध्ये भांडणं लावण्याचं काम इथले सत्ता पक्षच नाही तर न्यायालय सुद्धा करताय, याचा आज आजच्या मंडलच्या दिवशी निषेध करतो आणि आम्ही आवाहन करतो की त्यांनी हे जजमेंट विड्रॉ करावं. बंधूंनो, महाराष्ट्र सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेत आहे.
तेलंगणाचं काँग्रेस सरकार, कर्नाटकाचं काँग्रेस सरकार या निकालाबरोबर सांगते की आम्ही याच्यामध्ये सर्वात प्रथम राज्य राहू की आम्ही याची अंमलबजावणी करू. राहुल गांधी हातेकामध्ये हातात संविधान घेऊन शपथ घेतात, पण त्यांना विचारलं पाहिजे की त्या संविधानामध्ये आर्टिकल चौदा, पंधरा, सोळा आहे, त्या संविधानामध्ये आर्टिकल तीनशे चाळीस, तीनशे एकेचाळीस आणि तीनशे बेचाळीस आहे, ते कधी वाचलंय का? तुम्ही संविधान बचावाची भाषा करता पण आरक्षणावर घाला घालता. इथल्या तथाकथित सगळ्या बुद्धिजीवी जे खरं पाहता बैताळजीवी आहेत, या सगळ्या बैताळजीवींना प्रश्न केला पाहिजे की तुम्ही या काँग्रेसचं समर्थन करणार आहात का? बंधूंनो, ही आरक्षणाची लढाई ही फक्त आरक्षणाची लढाई नाही, तर ती जाती अंताकडे पुढे घेऊन जाणारी लढाई आहे. या लढाईमध्ये आपण सर्व सहभागी व्हाल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय सेवा, जय बिरसा, जय भीम.